सोलापूर शहराचा पाणी पुरवठा सुरळीत व्हावा म्हणून दोन हजार अठरामध्ये सुरू झालेल्या समांतर जलवाहिनीचे काम कोरोना काळात थांबले होते. मक्तेदाराचा वाद मिटवून महापालिकेने एक जून दोन हजार तेवीसपासून विनाखंड जलवाहिनीचे काम सुरू केले. आता नऊ मे रोजी एकशे दहा किलोमीटरचे पूर्ण होणार असून त्याच दिवशी प्रात्यक्षिक घेतले जाणार आहे. एकोणीसशे नव्याण्णवपासून सोलापूर शहराचा पाणी पुरवठा विस्कळीत झाला असून सव्वीस वर्षापासून सोलापूरकर नियमित पाण्याच्या प्रतीक्षेत आहेत. पाच वेळा महापालिकेत सत्ता बदल झाला तरी नियमित पाण्याचा प्रश्न ना महापालिकेतील ना राज्यातील सत्ताधारी सोडवू शकले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव यावर्षी झालेल्या जलवाहिनीमधूनच सोलापूर शहरासाठी उजनीतून पाणी घेतले जात आहे. आता आठशे कोटी रुपये खर्चून टाकलेल्या समांतर जलवाहिनीतून उजनीतून शहराला दररोज पाणीपुरवठा होईल एवढे पाणी उपसा केला जाणार आहे. अनेक अडथळ्यांची शर्यत पार करून समांतर जलवाहिनी पूर्ण झाली असून त्यात महापालिकेच्या तत्कालीन आयुक्त शीतल तेली-उगले यांचे मोठे योगदान राहिले आहे. नऊ ते पंचवीस मेपर्यंत जलवाहिनीचे ट्रायल सुरू राहील. त्यानंतर मे अखेर शहराच्या पाणी पुरवठ्यात किमान एक दिवसाचा तरी बदल अपेक्षित आहे. महापालिकेने शहरांतर्गत जलवाहिनी टाकणे, जलकुंभ उभारण्यासाठी दोन हजार बावीस रोजी अमृत दोन योजनेतून नऊशे ब्याण्णव कोटींचा निधी मागितला. तसा प्रस्ताव महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे पाठविला, पण त्रुटींची पूर्तता करूनही निधी मिळत नव्हता. आता एम जे पीच्या डिझायनिंग शाखेने आराखडा मंजूर केला असून महापालिकेला नगरोत्थान योजनेतून निधी मिळणार आहे. निधी प्राप्त झाल्यावर अंदाजे दोन वर्षात शहरांतर्गत सर्व कामे पूर्ण करण्याचे नियोजन आहे. त्यानंतर संपूर्ण शहराला नियमित पाणी मिळेल असा विश्वास अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. उजनी ते सोलापूर पुणे महामार्ग या अंतरावरील दोनशे पन्नास मीटर राहिलेले काम तीन चार दिवसात पूर्ण होईल. नऊ मेपासून समांतर जलवाहिनीचे प्रात्यक्षिक सुरू होईल. उजनी धरण उणे सत्तर टक्के झाले तरी दुबार तिवार पंपिंग करावे लागणार नाही, अशी व्यवस्था धरणाच्या ठिकाणी करण्यात आली आहे. या जलवाहिनीमुळे सोलापूर शहरासाठी भीमा नदीतून पाणी घेणे बंद होईल, शहराचा पाणीपुरवठाही सुधारेल, अशी माहिती सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली आहे.